ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
दादा, आता महाराष्ट्रात आपण सगळ्या लाडक्या बहिणीचे भाऊराया आहात, परंतु महिला अत्याचारात वाढ होतीये हे वारंवार दिसते. त्या संदर्भात आपल्याकडं सक्षम असं काही होणार?
यामध्ये आत्ताच अधिवेशन पूर्ण झालं. काय होतं, हा प्रश्न आपल्या सगळ्यांच्या दृष्टीने इतका जिव्हाळ्याचा, गांभीर्याचा आणि संवेदनशील अशा प्रकारचा प्रश्न आहे. त्याचं कारण असं आहे, महिला, मग ती आई असेल, आपली बहीण असेल, आपल्या घरातली कुणी भगिनी असेल, स्त्री असेल, या सगळ्यांच्या संदर्भात असं काही झालं तर आपण एकदम कुठल्या कुणालाच ते पटणार नाही आणि पटायचं कारण पण नाही. पण मुख्यमंत्र्यांनी सभागृहामध्ये सांगत असताना आम्ही साधारण मागच्या काळामध्ये काय परिस्थिती होती, आताच्या काळामध्ये काय परिस्थिती, त्याची तुलना केली तर गेल्या काळापेक्षा ती संख्या कमी झालेली आहे. परंतु संख्या कमी होणं हे माझं उत्तर नाही. त्याच्यातनं पुन्हा अजित पवारांनी अशी तुलना केली वगैरे ते सुरू होईल. माझं म्हणणं आहे की कायदा सुव्यवस्थेच्या दृष्टिकोनातनं एक आदरयुक्त दरारा आमच्या पोलिसांच्या बद्दल समाजामध्ये असला पाहिजे आणि त्याकरता त्यांना जे काही इन्फ्रास्ट्रक्चर लागते ते सगळं आम्ही उपलब्ध करून देतोय, वाहनं उपलब्ध करून देतोय. वेगवेगळ्या प्रकारे ज्या ज्या गोष्टी त्यांना अलीकडच्या काळामध्ये ह्या सगळ्याला आळा घालण्याच्या करता कराव्या लागतात त्या सगळ्याच्या संदर्भामध्ये आम्ही पूर्णपणे त्यांना मोकळीक दिलेली आहे. कुठेही कुणाचाही त्याच्यामध्ये राजकीय हस्तक्षेप नसतो आणि जे कोणी दोषी असेल, ही विकृती आहे, ही काही म्हणजे जे कोणी करतात ही विकृत माणसं करतात आणि त्याच्या संदर्भामध्ये असं घडूच नाही म्हणून आम्ही खबरदारी संपूर्णपणे घेतोय. आणि यदा कदाचित दुर्दैवाने घडलं तर त्या संदर्भामध्ये त्या आपल्या भगिनीचं, त्या आपल्या स्त्रीचं पुन्हा तिला कशा पद्धतीनं आपल्याला उभं करता येईल याबद्दल पण आमचा एक कार्यक्रम आहे. आणि हा सगळा कार्यक्रम राबवत असताना मी आपल्याला स्पष्टपणे या निमित्तानं सांगू इच्छितो की पोलीस स्टेशन देणं, आत्ताच परवा कॅबिनेटला आम्ही होतो तर जे पोलीस रिटायर होतात ते तर भरतीला पुन्हा आमच्याकडे परवानगीला यायचं कारणच नसतं, परंतु ॲडिशनलची 15,000 पोलिसांची भरती काल का परवा मागच्या कॅबिनेटला आम्ही मान्यता दिली. त्याच्यात आणखीन मध्ये पुण्याला मी, चंद्रकांत दादा आणि आमचे मुख्यमंत्री महोदय होतो, तिघही आम्ही कार्यक्रमात होतो. त्यावेळेस सहा का सात पोलीस स्टेशन आमच्या इथं मंजूर झाली, इकडं पाच पुण्यामध्ये आणि काही पिंपरी चिंचवडमध्ये अशी. तर त्याला लागणाऱ्या आकृतीबंधाप्रमाणे किती स्टाफ आहे तो पण त्याच्यात ॲड करायला सांगितले आहे त्या 15,000 व्यतिरिक्त. अशाही प्रकारे आम्ही ही संख्या वाढवतोय. आणि या प्रकारे माझी विनंती आहे की सगळ्यांनीच काळजी घेतली पाहिजे. राज्य सरकारच्या पोलीस विभागाने जी काळजी घेण्याची गरज आहे ते काळजी घेण्याच्या करता पोलीस आमचे सक्षम.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.